सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं दैनिक लोकमतच्या माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील स्पर्धेच्या निमित्तानं कुपन क्रमांक एक, प्रश्न क्रमांक एकच्या निमित्तानं निर्माण झालेली संदिग्धता दूर करण्यासाठीच्या या अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत. कुपन क्रमांक एकमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये अनेक विद्यार्थी व पालकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे, त्याचे मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत पहा. कुपन क्रमांक एकचे अचूक उत्तर नेमके कोणते याचं सत्य तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पडताळू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनासाठी तसेच या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. दैनिक लोकमत माझे गुरु माझा आदर्श मालिकेतील कुपन क्रमांक एकचे उत्तर यापूर्वीच आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे, परंतु दिनांक एकवीस जुलैच्या अंकामध्ये कुपन क्रमांक एक पुन्हा प्रसिद्ध केल्यानंतर त्यावर पर्याय क्रमांक तीनवर बरोबरची खूण केल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की कुपन क्रमांक एक आरती अंकलीकर यांचे पहिले गुरु कोण या प्रश्नाचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विजया जोगळेकर हे बरोबर आहे की चूक आहे. त्यासाठी तुमच्यासमोर एक जुलै रोजी माझे गुरु माझा आदर्श या मालिकेत जो लेख प्रसिद्ध झाला आहे तो लेख तुमच्यासमोर मुद्दाम ठेवण्यात आलेला आहे. तो लेख तुम्ही काळजीपूर्वक वाचा, समजून घ्या, व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर समजून घ्या. आता आपण कुपन क्रमांक एकचं उत्तर पर्याय क्रमांक एकच कसं बरोबर आहे हे बघणार आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता, विजया जोगळेकर ह्या माझ्या पहिल्या गुरु असं लेखकाने लिहिलेलं आहे, म्हणून आरती अंकलीकर यांचे पहिले गुरु या विजया जोगळेकर ह्याच असल्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक एक विजय जोगळेकर विजया जोगळेकर हे आहे. या ठिकाणी हिरव्या रंगाच्या चौकटीमध्ये जर तुम्ही काळजीपूर्वक वाचन केलं तर तुमच्या असं लक्षात येईल की या प्रश्नाचं अचूक उत्तर हे विजया जोगळेकर हेच असल्यामुळे तुम्ही पर्याय क्रमांक एक समोरच खूण करावी, म्हणजे तुमचं उत्तर चुकणार नाही. दैनिक लोकमतने पुनर्प्रकाशित केलेल्या म्हणजे एकवीस जुलै रोजी प्रकाशित केलेल्या कुपनमध्ये चुकीची खूण केल्यामुळे आपलं उत्तर चुकू शकतं, याबाबत तुम्ही कोणतीही काळजी करू नका. तुमचं उत्तर हे विजया जोगळेकर पर्याय क्रमांक हेच बरोबर असेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा संभ्रम नक्कीच दूर झाला असेल, तुम्हाला उत्तरही कळलं असेल. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा, कारण प्रत्येक प्रश्नाचं अचूक मार्गदर्शन तसेच या स्पर्धेमधल्या कोणत्याही अपडेटसाठी आपल्या यूट्यूब वाहिनीवरून मार्गदर्शन केलं जातं. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.